हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? तर तुम्हाला व्हिडिओ बघून लक्षात आलंच असेल कशा संदर्भात व्हिडिओ आहे. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं ही लिंब घेतलेली आहेत मी, तर आपल्याला ही स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहेत. एवढी लिंब मी इथं वापरलेली आहेत, 6 लिंब आहेत बघू शकता. तर आपल्याला एका लिंबाच्या 8 फोडी करून घ्यायच्या आहेत. अर्ध लिंबू करायचं आणि बघू शकता याच्या 4 आणि त्याच्या 4 अशा 8 फोडी करून घ्यायच्या आहेत. याच्यामधल्या ज्या काही बिया आहेत आपल्याला सर्व बिया काढून टाकायच्या आहेत. बी जर का लोणच्यामध्ये गेली तर लोणचं कडू होऊ शकतं, तर त्यासाठी आपल्याला ही स्टेप इथं फॉलो करायची आहे. त्याच्यामधल्या सर्व बिया काढून घ्यायच्या आणि आपल्याला लिंबाशी कट करून घ्यायची आहेत. ही लिंब स्वच्छ धुतलेली, कॉटनच्या कपड्याने पुसलेली, अगदी कोरडी असावी, थोडं पण पाणी त्याला लागलेलं नसावं, ही काळजी घ्यायची आहे लोणचं करताना. तर चला आता आपण सर्व लिंब कट करून घेऊ आणि मग बोलू. तर मंडळी आता बघू शकता सर्व लिंब अशी कट करून झालेली आहेत. आता आपल्याला ही कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहेत. तर कुकरमध्ये खाली तळाला पाणी टाकायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे भांडं ठेवून घ्यायचं आहे आणि या भांड्यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे. याच्यामध्ये पाणी अजिबात जाता कामा नये, तर ही काळजी घ्यायची आहे. याच्यामध्ये आपल्याला कुठलंच पाणी टाकायचं नाही आहे या लिंबांमध्ये. तर त्याच्यावरती बघा मी असं एक झाकण ठेवलं जेणेकरून त्याच्यामध्ये पाणी जाणार नाही. कुकरच्या साधारण 7-8 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. याला शिट्ट्या थोड्या जास्त कराव्या लागतात. त्याच्यानंतर आपल्याला बघू शकता आता इथं कुकरच्या शिट्ट्या झाल्या आणि ही लिंब अशी शिजलेली आहे. तर आता कढई ठेवून घेतली, त्याच्यामध्ये ही शिजलेली लिंब आहेत ती टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं. आता याच्यामध्ये 1 वाटी साखर टाकायची आहे. 6 लिंब होती तर त्याला मी इथं 1 वाटी साखर वापरलेली आहे. आता ही साखर आपल्याला व्यवस्थित अशी वितळवून घ्यायची आहे.
याच्यामध्ये आपल्याला अजून दोनच गोष्टी टाकायच्या आहेत. हे गोड लोणचं आहे, आंबट गोड लोणचं. तर याच्यामध्ये जास्त काही गोष्टी जात नाहीत, कमी गोष्टींमध्येच म्हणजे कमी साहित्यांमध्येच हे तयार होतं. तर आता बघू शकता साखर आता वितळते, अजून वितळली नाही आहे, तर पूर्ण वितळेपर्यंत वाट बघायची. याच्यामध्ये आपल्याला आता कश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे कलर येण्यासाठी. तर बघू शकता आता इथं वितळलेली आहे साखर. आता कश्मीरी मिरची पावडर टाकूया. आता रंग चेंज झालेला आहे. मीठ टाकायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला सेंधव मिठाचा वापर करायचा आहे. मीठ टाकायचं आणि कश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं चाट मसाल्याचा वापर करायचा आहे. तीनच गोष्टी याच्यामध्ये जात. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं, जास्त घट्ट करायचं नाही. आता फायनली इथं आपलं असं लोणचं तयार झालेलं आहे. तर हे आंबट गोड लोणचं आहे. जास्त दिवस टिकण्यासाठी आपल्याला बरणी स्वच्छ करून घ्यायची. काचेच्या बरणीमध्ये हे स्टोअर करून ठेवायचं आहे आणि त्याला पाण्याचा हात अजिबात लावायचा नाही. हे सुरुवातीला थोडंसं कडू लागतं. साधारण 4-5 दिवस हे मुरल्याच्या नंतर अतिशय चविष्ट असं लागतं आंबट गोड लोणचं. कोणालाही आवडेल असं तयार होतं. नक्की ट्राय करा. फक्त ज्या काही टिप्स मी सांगितल्या आहेत त्या सर्व फॉलो करा. व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.